मी खंडू बाबू दळवी बोलतो. मी अपंग आहे. मी लग्नाचा अर्ज केलो. लग्नाच्या अगोदर अर्ज केलो, मला अनुदान मिळाले नाही. आणि स्टॉलचं पण अर्ज केलो समाज कल्याणला, ते पण मिळाले नाही. ते मॅडम सांगते तर उद्या या, परवा दिवशी द्या, हे आणा, ते आणा. सगळं कागदपत्र मला माझं क्लिअर आहे. मी दिलो आहे तिथं अर्ज, तरी पण मी दिलेले नाही. आणि मी आणि माझ्या पत्नी अपंग आहे दोघेजणं. मला एवढ्याच सरकारला विनंती आहे की मला लवकर लवकर लाभ मिळावे. सगळ्यांना मिळत आहे ते लाभ 50,000चा आहे, ते स्टॉलचं 50,000चं आहे आणि लग्नाचं 50,000चं आहे. दोन्ही मिळून मी केलो अर्ज, तरी पण दोन्ही हे पेंडिंगमध्ये आहे. काम पेंडिंगमध्ये काय केले तर उद्या या, परवा दिवशी या, एवढ्याच म्हणू लागले. मी अपंग आहे, मी हेलपाटे करू शकत नाही. मी किती वेळा हेलपाट करू? माझा हात पाय मा पत्नीला पण घेऊन गेलो समाज कल्याणला, तरी पण त्यांनी उद्या या, परवा दिवशी दाद घेईना. एवढंच माझं सरकारला विनंती आहे की मला दोघे जणांना लाभ मिळावे. मी कोणतेही लाभ घेतलेले नाही. आणि स्टॉलचा आणि लग्नाचे पैसे मिळावे. मी लग्नाच्या अगोदर अर्ज केलो, तरी पण उद्या या, परवा दिवशी या म्हणलं. मी अपंग आहे, तिथं हेलपाट मारूनसुद्धा मी लग्नाच्या अगोदर मी अर्ज दिलो होतो, तरी पण त्यांनी उद्या या, परवा हेच म्हणून लागले.
आता लागून होऊन किती वर्ष झालं तुझं?
हां, लग्न होऊन 4 वर्ष झालं, 4-5 वर्ष झालं, तरी पण मिळाले नाही.
अजून तुला लाभ मिळाला नाही.
सगळ्यांना हां, लाभ मिळाला आहे. ते लाभ मिळावे म्हणा, अनुदान मिळावे 50,000चं, एवढंच सरकारला मी हां, समाज कल्याण अर्ज दिलो, तरी पण हेलपाट मारू लागले.
तू समाज कल्याण अर्ज केला होता?
मी अपंग आहे, मला चालता येत नाही, हे करता येत नाही. माझं पत्नी पण अपंग आहे. मी एवढंच राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती करतो की मला लाभ मिळावे.